बातमी आहे भिवंडीमधून. केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचा पराभव झालेला आहे, तर महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे हे विजयी झालेत. भिवंडी मतदारसंघामध्ये राशपचे सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांचा विजय झालेला आहे. महाविकास आघाडीला राज्यामध्ये आणखी एक जागा मिळालेली आहे. सुरेश म्हात्रे यांनी भाजपाचे कपिल पाटील यांचा पराभव केलाय. भिवंडी लोकसभेमध्ये बाळ्या मामा यांनी मतमोजणीच्या सुरुवातीपासूनच आघाडी कायम मिळवलेली होती आणि मोठ्या फरकाने त्यांनी विजय मिळवलेला आहे. भिवंडीमध्ये कपिल पाटील यांचा पराभव झालेला आहे. भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांचा भिवंडीत पराभव झालाय, तर सुरेश म्हात्रे हे विजयी ठरलेत. मोठ्या मताधिक्याने सुरेश म्हात्रे हे विजयी झालेले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, भिवंडीमध्ये सुरेश म्हात्रे यांचा विजय झालेला आहे, तर भाजपाचे कपिल पाटील हे पराभूत झालेले आहेत. काय कारण असू शकतात?
जान्हवी, एकंदरीत पाहायचं झालं तर भिवंडी लोकसभा हा जो मतदारसंघ आहे हा कपिल पाटील यांच्या महत्वपूर्ण मानला जात होता, कारण कपिल पाटील हे केंद्रीय मंत्री त्यांच्या प्रतिष्ठेची लढाई होती आणि या लढाईमध्ये कपिल पाटील यांना हार मानावी लागलेली आहे. बाळ्यामामा यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी पाठिंबा जो आहे तो अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना दिला होता आणि निलेश सांबरे यांना 1 लाखाहून अधिकचं मतदान जे आहे ते झालेलं आहे आणि हाच एक महत्वाचा मुद्दा जो आहे तो या संपूर्ण निवडणुकीमध्ये होताना पाहायला मिळतोय. गेम चेंजिंग जी मतं आहेत ती मतं जी आहेत ती विभाजन झाल्यामुळे आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या पारड्यात ती मतं गेल्यामुळे कपिल पाटील यांना पराजयाला सामोरं जावं लागलेलं आहे. त्यामुळे वंचितचा सगळ्यात मोठी भूमिका ही कपिल पाटील यांच्या पराजयामध्ये आहे.
जी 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 आपण पाहिलं सुरेश म्हात्रे हे अधिक मताधिक्याने विजयी झालेले आहेत. सुरेश म्हात्रे यांच्या विजयी होण्यामागची कारणं काय असावीत?
भिवंडीमध्ये मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. ज्याप्रमाणे सुरुवातीपासूनच सत्ताधाऱ्यांकडून आरोप केला जात होता की मुस्लिम मतदारांना फतवे काढून महाविकास आघाडीला मतदान करण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात येत आहे. अशा प्रकारचे जे आरोप आहेत ते महायुतीकडून करण्यात येत होते आणि मुस्लिम मतदार या भिवंडी मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहेत. त्याचप्रमाणे कपिल पाटील यांच्यावरती मोठ्या प्रमाणात टीका देखील करण्यात आली. गेले 2 टर्मचे ते खासदार आहेत, त्यांनी कोणत्याही प्रकारची कामं केलेली नाहीत, अशा प्रकारचे आरोप देखील मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळालेले आहेत. आणि स्थानिक जे मतदान आहे, जे मतदान कपिल पाटील यांच्या हक्काचं मतदान आहे ते मात्र अपक्ष उमेदवारांच्या पारड्यामध्ये पडल्या असल्या कारणाने जास्तीत मतदान जे आहे ते सुरेश म्हात्रे यांना मिळालेलं आहे.
जी
जान्हवी.
जी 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 कुणाल, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. भिवंडीमधून भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांचा पराभव झालेला आहे. तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी राजकीय विश्लेषक दिलीप शिंदे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार शिंदेजी, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. बघायला गेलं तर 2014, 2019 दोन्हीही वेळेस कपिल पाटील यांचा एक हाती विजय झालेला आहे आणि दांडगा जनसंपर्क होता, शिवाय प्रशासकीय कामांची खूप चांगली ओळख होती, त्यामुळे हॅट्रिक करतील अशी अपेक्षा होती. असं असताना देखील पराभूत झाले, कारण काय असावं?
प्रामुख्याने इथे जातीय समीकरण मोठ्या प्रमाणावरती दिसून येत आहे.
जी
कपिल पाटील मागील 2 टर्म मध्ये चांगल्या मताने जिंकून आले, तेव्हा भाजप आणि शिवसेना हे एकत्रितपणे तिथे काम करताना दिसले.
जी
परंतु जरी देशामध्ये मोदी फॅक्टर दिसत असला किंवा अन्य विषय राज्यभरात असले तरी भिवंडीतलं प्रकरण हे थोडं वेगळं आहे.
जी
त्याच्यामध्ये अंतर्गत जे कुरघोडी आहेत, भाजपमधली नाराजी एक त्याच्यामध्ये उफाळून आली होती आणि ते पूर्ण निवडणुकीच्या दरम्यान दिसली.
जी
प्रामुख्याने इथे कुणबी समाजाचं प्राबल्य आणि आगरी समाजाचं प्राबल्य आणि तसंच मुस्लिम हे जे त्रिकोणी फॅक्टर आहे, जातीय समीकरण आहेत, हे जातीय समीकरण कपिल पाटील यांना मागात पडलेले आहेत.
जी जी
मागच्या दोन्ही निवडणुकांमध्ये हे तिन्ही समीकरण जे आहेत, तिन्ही जातींचे फॅक्टर आहेत, ते सांभाळले होते चांगल्या पद्धतीने. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने त्यांचं राजकारण ठाणे जिल्ह्यामध्ये झालं, भिवंडी मतदारसंघात झालं, तर त्याच्यामध्ये ते पाहता लोकांचा राग, खरी तर ही निवडणूक लोकांनी हातात घेतली.
जी
आगरी समाजाचा रोष हा याच्यातून जास्त दिसून आला आणि वंचितचा जो फॅक्टर आहे, वंचितनी प्रामुख्याने जे अपक्ष उमेदवार आहेत निलेश सांबरे त्यांना पाठिंबा जाहीर केला.
जी
प्रकाश आंबेडकर स्वतः आले होते आणि निलेश सांबरे यांच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये उडी घेतल्यामुळेच ही तिरंगी लढत झाली आणि त्या तिरंगी लढतीचा फायदा हा बाळामामांना झालेला आहे.
जी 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 आपण एकंदरच जर बघितलं तर महायुतीला कुठेतरी महाविकास आघाडीने मात दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये आले, जवळपास 18 सभा घेतल्या, मात्र या सभांचा किंवा त्यांचा कोणतीही छाप अशी महाराष्ट्रामध्ये पडलेली आपल्याला दिसून येत नाही.
बरोबर आहे. प्रामुख्याने मागच्या दोन निवडणुकांमध्ये कल्याणमध्ये म्हणजे कल्याण पश्चिम हा मतदारसंघ भिवंडीत येतो, तिथे मोदींच्या सभा झालेल्या आहेत आणि तिन्ही सभा झाल्या, त्यामुळे पायगुण असं म्हटलं जायचं, कारण कल्याणची सुभेदारी, भिवंडीचा किल्ला राखण्यासाठी भाजप आणि शिवसेना नेहमीच अग्रेसर राहिली होती. परंतु इथली जी समीकरणं होती की इथल्या भिवंडीतली समीकरणं ही स्थानिक मुद्द्यावरती लढली गेली. ही निवडणूक पूर्णपणे स्थानिक मुद्द्यांनी होती आणि त्यात तिरंगी लढत होती. तिरंगी लढत असल्यामुळे प्रामुख्याने डिव्हिजन झाले मतांचं आणि भाजपमध्ये जे काही अंतर्गत वाद होता तो वाद ह्या निवडणुकीच्या दरम्यान दिसून आला. आपण जर विचार केला तर मुरबाडमध्ये किसन कथोरे यांनी विरोधात काम केलं अशी ओरड किंवा अशी तक्रार भाजपच्या नेत्यांनी आता केली आणि त्यांना त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी केली. म्हणजे एवढी उघडपणे नाराजी भाजपमध्येच होती. भाजपची नाराजी असेल, शिवसेना शिंदे गटाची नाराजी सुद्धा ह्या पराभूताला कारणीभूत आहेत. आणि बाळामामांनी, जे बाळामामा पूर्वी श्रमीचे शिंदे गटाचे होते आणि ऐन टायमाला म्हणजे शरद पवार स्वतः त्यांच्या घरी गेले आणि ह्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांनी प्रामुख्याने भूमिका घेतली होती. त्या भूमिकेमुळे पहिल्यांदाच की भिवंडीमध्ये राष्ट्रवादीचा खासदार हा दिल्लीला गेलेला आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये राष्ट्रवादीचा एकही खासदार ठाणे जिल्ह्यानी पाहिलेला नव्हता. यामध्ये आपल्याला असं बघावं लागेल की भिवंडी हे काँग्रेसचाच बालेकिल्ला पूर्वीचा होता. 2009च्या निवडणुकीमध्ये काँग्रेस जिंकली होती आणि त्यानंतर सलग भाजपने इथे बाजी मारली होती. पण काँग्रेसनी ह्या मतदारसंघासाठी हट्ट धरला होता, परंतु तो हट्ट मान्य न करता काँग्रेसच्या नेत्यांनी राष्ट्रवादीवरती विश्वास ठेवला, बाळ्यामामावरती विश्वास ठेवला. प्रामुख्याने स्थानिक उमेदवार बाळ्यामामा याच्यावरती लोकांनी विश्वास ठेवून ही निवडणूक हाती घेतली आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसते. आणि समाजवादी पार्टीचे जे आमदार आहेत रशीद, तर त्यांच्या मतदारसंघातला जो लीड आहे तो लीड म्हणजे भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम हे जे लीड आहे हे तारणहार ठरलेले आहेत.
जी जी मग आपण असं म्हणू शकतो का, म्हणजे एकंदरच सगळं बघितलं तर एकतर जातीय समीकरण जे झालं आहे ते, दुसरं म्हणजे निलेश सांबरे हा एक मोठा फॅक्टर आपण म्हणू शकतो की ते रिंगणात उतरल्यामुळे कुठेतरी हे मत कमी झाले. या दोन तीन गोष्टी या कपिल पाटील यांच्या पराभवामागे असू शकतात का?
हो, 100%. निलेश सांबरे हे अपक्ष जर उभे राहिले नसते तर ही निवडणूक नक्कीच वेगळ्या दिशेने गेली असती. निलेश सांबरेंना 2,30,000 जवळपास 2.25 लाखाच्या पेक्षा जास्त मतं अपक्ष म्हणून घेतली.
जी
ऍक्च्युली सांबरेंची जी कामाची पद्धत आहे ते जिजाऊ संघटनेच्या माध्यमातून खूप त्यांनी काम केले. आदिवासी भागामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, ग्रामीण भागामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे शहापूरमध्ये चांगली मतं ह्यांना मिळालेली आहेत निलेश सांबरेंना. मुरबाडमध्ये सुद्धा एक 60च्या वरती त्यांची मतदान त्यांना झालेलं आहे.
जी
म्हणजे प्रामुख्याने त्यांचं जे काम आहे, इव्हन भिवंडी ग्रामीण मध्ये सगळ्यात जास्त 70%च्या वरती मतदान झालं होतं आणि त्याच्यामध्ये शिंदे गटाचं आमदार आहे शांताराम मोरे, तिथे सुद्धा निलेश सांबरेंना एक चांगल्या पद्धतीने मतदान झालेलं आहे.
जी
आणि ही जी मतं आहेत हे मतं भाजपचीच मतं निलेश सांबरेंकडे वर्ग झालेले आहेत. आणि लोक सांगत होती की निलेश सांबरेला जी मतं जाणार आहेत अपक्ष म्हणून ते कपिल पाटील यांची जातील आणि ती नाराज मतं आहेत, ती नाराज मतं तिकडे जातील असं होतं.
जी
त्यामुळे तो फॅक्टर हा फार महत्वाचा ठरला आणि त्यामुळेच बाळेमामा हे पुन्हा पहिल्यांदा हे विजयी होऊ शकले.
जी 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 धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर विश्लेषणासाठी. आपण पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे यांच्याकडे जातोय. कुणाल, पाहिलं आपण जर जसं राजकीय विश्लेषक म्हणालेत की निलेश सांबरे हा एक मोठा फॅक्टर होता तिथला. निलेश सांबरे रिंगणात उतरले आणि त्यामुळे कुठेतरी मतांवरती फरक पडलेला दिसून येतोय. कुणाल.
जान्हवी, नक्कीच, कारण ज्याप्रमाणे राजकीय विश्लेषकांनी सांगितलेलं आहे की निलेश सांबरे यांना जी काही मतं पडलेली आहेत ही खरं तर मूळची भाजपची मतं आहेत जी कपिल पाटील यांना मिळणं अपेक्षित होतं, मात्र ती संपूर्ण जी मतं आहेत ती निलेश सांबरे यांच्या पारड्यामध्ये गेलेली आहेत. मात्र वारंवार कपिल पाटील यांच्याकडून आरोप करण्यात येतोय की जे आमदार आहेत किसन कथोरे यांच्याकडून देखील काम करण्यात आलं नव्हतं, तिथून देखील मतदान झालेलं नाहीये. त्यामुळे भाजपची अंतर्गत नाराजी, निलेश सांबरे यांचा फॅक्टर, या सगळ्यांचं एकत्रीकरण होऊन कपिल पाटील यांना पराजयाला सामोरं जावं लागलेलं आहे.
जी
जान्हवी.
जी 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 धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.